नाही, भजन करत करत आले. काय भजन सुरू होतं त्यांचं?
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हरि बोल. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
जय हो. हा नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण.
हरि बोल. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
जय हो. हा नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
हा श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण.
गोपाल कृष्ण भगवान जय जय श्री राधे श्याम.
भगवान की जय.
नारद महाराजांचं आगमन झालंय. ध्रुव आता जंगलामध्ये साधना करत बसलेले आहे. नारदाच्या विण्याचा आवाज ऐकून हळूच ध्रुव बाळानं आपले डोळे उघडले आणि समोर पाहिलं, वरती पाहतात आणि स्मित हास्य केलं बरं का ध्रुव बाळानं. नारद सुद्धा तिकडून हसायला लागले. बाळा काय नाव आहे रे तुझं? माझं नाव ना, माझं नाव ध्रुव आहे, सुनीतीचा मी मुलगा आहे. आणि या जंगलामध्ये कशा करता आला? नारद महाराज असा हात करून विचारतायत, जरी चिपया हातात असले तरी हात पुढं करतायत, कशा करता आला जंगलात? ध्रुवानं आता हात जोडले. ध्रुव बाळा हात जोडतोय हात, आणि ते समोरचा म्हणतो हात जोडना महाराज काय सांगते, एवढं नका बोलू, ध्रुव बाळ जायचं पळून. ध्रुव बाळानं हात जोडले आणि ध्रुव बाळ सांगतोय, महाराज नारदजी महाराज, संत कृपेनं माझ्या पूर्व पुण्याईनं मला तुमचं दर्शन झालेलं आहे. आता तुम्हीच माझे गुरु व्हा, मी तुमचा शिष्य त्या ठिकाणी होतोय.
मला उपदेश करा, मला अशा मांडी त्या ठिकाणी भेटली पाहिजे की ज्या मांडीवरून मला कोणीच काढू शकत नाही. माझ्या बापाचा राग माझ्या डोक्यात आहे. उत्तम बापाच्या मांडीवर बसला, सुरुचीनं मला हाकलून लावलं, मांडीला हाताला धरून बापाच्या मांडीवरून हिसकावून ओढलं, तो राग माझ्या डोक्यात आहे. म्हणून एक काम करा, मला आता उपदेश करा. नारद सांगतायत तुम्ही आता इथं थांबू नका, यमुनेच्या तीरावरती मधुवनामध्ये जा, आसन लावा, त्या ठिकाणी तुम्ही तेवढी साधना करा. काही दिवस फक्त तुम्ही आता अन्न सोडून द्या आणि फक्त फलाहारच घ्या. तदनंतर फलाहार घ्यायचं झाल्यानंतर फक्त वायू त्या ठिकाणी शरीरामध्ये कोंडून भगवंताची साधना करा. मी तुम्हाला एक मंत्र देतोय, त्या मंत्राचा तुम्ही जप करा. नारदाने आपला एका हाताने वीणा वाजवला, एका हाताने अशा चिपळ्या वाजवल्या, वरती हात केला. हा हिंद सेना असं हिंद नाही करायचं, जय हिंद नाही, वरती हात करायचा, वरती हात करायचा. नारदानं वरती हात केला, चिपळ्या अशा वाजवल्या आणि सांगितलं, ध्रुवा, हे ध्रुवा, मी तुला एक मंत्र देतो, एक मंत्र ऐक बरं. आता
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेव.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो कृष्णचंद्राय.
वासुदेवाय नमो कृष्णचंद्राय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
मंत्र दिलेला आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. आता मंत्र दिल्यानंतर नारद महाराज आपलं परिभ्रमण करत निघून गेले. नारद महाराज एका जागेवरती उभा राहत नाही. नारद महाराज आपलं कणा कणा वीणा घेऊन निघाले आपले पाठीमागं. म्हटले आमचं काम झालं, आम्ही चाललो, तुमचं तुमचं तुम्ही पहा. <laughs> आता ध्रुव महाराज त्या ठिकाणी मधुवनात गेलेले आहे. गंगेच्या किनारी गेल्यानंतर आता समाधिस्थ लावली, एका जाग्यावरती खाली बसले. नदीचं सुंदर त्या ठिकाणी पाणी वाहतंय, चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे, पक्ष्यांची किलबिल चालू आहे. अशा अवस्थेमध्ये आता ध्रुव बाळानं दोन्ही हात मांडीवरती ठेवलेले आहे, मान सरळ केलेले आहे, डोळे लावलेले आहे आणि मनामध्ये भजन चालू आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. ध्रुवबाळ दोन दोन महिन्यांना फलाहार घेतोय, नंतर नंतर फलाहारही सोडून दिला. ध्रुवबाळ फक्त आता हवा पित होता, हवा जशी साप हवा पिऊन उठतो म्हणतात ना, तसा ध्रुवबाळ आता फक्त प्राण त्या ठिकाणी ठेवला होता. आणि हे सगळं घडत असताना नारदानं वचन दिलं होतं, तू माझा शिष्य आहे, शिष्यत्व पत-, पत-, शिष्यत्व पत्करलंय ना, एक दिवशी नक्कीच ते भगवान श्रीकृष्ण तुझ्या या कार्याची दखल घेणार आहे, तुझ्या भजनाची दखल घेणार आहे, तू भगवत साधना करत राहा. आता ध्रुव बाळानं सर्व अन्न पाण्याचा त्याग केला आणि फक्त विचार करतोय. काही ऐसी दशा भगवान श्रीकृष्ण आता त्याच्याकडे येत आहे. हातामध्ये त्या ठिकाणी कमंडलू आहे आणि विष्णू भगवंताच्या लक्षात आलं आपलाच भक्त आहे, साधना करतोय. हळूहळू हळूहळू त्याच्या समोर आलेले आहे. आल्यानंतर ती स्पंदन आता ध्रुव बाळाला जाणवली. जाणवल्याबरोबर ध्रुवबाळ खडबडून आता जागा झाला आणि उठून उभा राहिला. झोप लागली होती काय? <laughs> उठून उभा राहिला. आता भगवान विष्णू जरा आणखी पुढंच येत आहे, थोडंसं आणखी थोडंसं पुढं येत आहे, आणखी थोडंसं पुढं येत आहे. आता एक इकडं तोंड करतायत आणि इकडं एक तोंड करतायत, समोरासमोर. तुम्ही या जरा पुढं. बरोबर आता समोरासमोर उभा राहिलेले आहे. आता विष्णू भगवंताची उंची जरा जास्त आहे आणि ध्रुवबाळाची उंची कमी आहे. ध्रुवबाळ वरती तोंड करून पाहतायत, देवा किती सुंदर तुझं रूप आहे रे देवा.
मला भेटण्याकरता झाले ना देवा, न सांगता तुम्हा कळो येते अंतर. आणि विश्वी विश्वंभर परी हरची न लगे. देवा मी अल्पज्ञ आहे, मला काही कळत नाही. ध्रुवबाळ आता माझ्याकडे नाही पाहत, फक्त देवाकडेच पाहत आहेत आणि देवाकडे पाहून हसतात, कारण तेवढा आनंद झाला ना. दोघांना सुद्धा हसू येतंय, त्याचं एकच कारण आहे, दोघं सुद्धा एकाच गावातले आहेत. कुठून आमच्या या ग्रामपंचायतला संपर्क झाला आणि कुठून या महाराजाला उचलून आणलं. टाइम होऊन गेला, कवच बसवलं, थंडी वाजली, एवढा उशीर होणार आहे माहीत असतं तर पार्टच कशाला घेतला असता. देवाकडे पाहतायत, हात जोडले, देवा मी एक प्रकारचा अल्पज्ञ आहे, मला काही कळत नाही देवा, मी गांगारलेलो आहे. देव म्हणाले तू तपश्चर्या केलीस, बरं ती तपश्चर्या का केली मला सांग. देव असा हात करून विचारतायत, का तपश्चर्या केली? ध्रुवबाळ फक्त हसतायत, काय बोलावं प्रश्न पडलाय. देव पुन्हा विचारतात, अरे ध्रुवा तपश्चर्या का केली सांग लवकर, उशीर झालाय. ध्रुवबाळ तरी सुद्धा फक्त हसतायत. आता तिसऱ्यांदा देव म्हणतात, एवढा वेळ नाही बरं का, वेळ संपत आले. अरे ध्रुवा तपश्चर्या का केली सांग. मग आता ध्रुवानं बोलायला सुरुवात केली, देवा खरं सांगू, माझी अपेक्षा फक्त एकच होती देवा. काय अपेक्षा होती? वडिलांच्या मांडीवरती बसायचं, आणि ते मला नाही बसता आलं, ते सौभाग्यत्व मला नाही प्राप्त झालं रे देवा. आणि मग बाकी तू पाहून घे काय करायचं ते. आमच्या ज्ञानोबरायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलंय, का कशा करता गेलता ध्रुव वनामध्ये. तो वना गेला याची लागी बैसावे पित्याच्या उत्संगी, चंद्र सूर्या परिस जगी श्लाघी केला. ध्रुवाचे बोलणे ऐकून भगवंतांना विचार केला, ध्रुव फक्त बापाची मांडी मागतोय ना. भगवान विचारतायत, समोर हात करतायत, ध्रुवा माझ्याकडे पहा, तिकडं काय बघतो, तुला फक्त बापाचीच मांडी लागते ना. ध्रुवानं मान हलवली, हो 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 देवा, अरे त्याच्याकरताच मी किती वेळचा किती वर्षाचा बसलोय, त्याच्याकरता साधना केली. आता हात मोकळे सोडले ध्रुवानं, खाली हात मोकळे सोडले, देवा हाताला सुद्धा कळ लागली आणि तू फक्त एवढंच विचारतोय कशा करता आला. परत ध्रुवानं हात जोडले आणि परत खा-, हात खाली मोकळे सोडले. चालू दे असंच रात्रभर. ध्रुव जरा कंटाळलेला दिसतोय, ध्रुवाला मनस्ताप झालेला आहे. आता पुन्हा कथेमध्ये कधी पार्ट सांगितलं तर पुन्हा पार्ट करायचं नाही. ध्रुवानं पुन्हा एकदा हात जोडले आणि देवाला सांगितलं, देवा मला फक्त देवाची मांडीच पाहिजे. आणि असणाऱ्या माझ्या सुरूच्या आईनं, मोठ्या आईनं माझा ना देवा अपमान केला. ध्रुव देवाकडे बघताय आता. आता कथा संपत आली. ध्रुव सांगताय, देवा आता अजिबात वेळ लावू नको, मला फक्त माझ्या बापाची मांडी पाहिजे होती, पण त्या सुरूच्या आईनं मला बापाच्या मांडीवरून हिसकावून हिसकावून बाहेर ओढत आणलं. आणि ते आणल्यानंतर मला जंगलामध्ये साधना करण्याकरता आलो. साधना करण्याकरता आल्यानंतर मला माझे गुरु भेटले, नारद महाराजांची संगत लाभली आणि त्या संगतीमध्ये माझे ते गुरु झाले. आणि त्यांनी मला सांगितलं, तुम्ही फक्त एक काम करा, ओम नमो भगवते वासुदेवाय. ते भजन मी केलं, ते भजन मी केलं. देवा मग मला आता बापाची मांडी पाहिजे. पण खरं सांगू, देवानं हातातल्या चिपळ्या खाली ठेवल्या, देवानं हातातल्या चिपळ्या खाली ठेवून दिल्या. खाली देव वाकले एकदा, दोन्ही हात वरती केले देवानं. देवा दोन्ही हात वरती करा. दोन्ही हात वरती केल्यानंतर देव सांगताय, अरे तुला फक्त बापाचीच मांडी लागतो ना. देव किती उदार आहे सांगू, आमचे साधू संत त्याचं वर्णन करतात. बापाच्या मांडीवर नको बसू ध्रुवा, अरे ती एक दिवस नाश पावणारी आहे. स्वभवता नाश, आश्रय नाश, परता नाश, या तिन्ही नाशामध्ये एक ना दिवस तुझ्या बापाचा मृत्यू होणार आहे. आणि अशी नाशवान मांडी काय मागतो, तुला बसायचंय ना तर मी तुला ध्रुवा तुला जागा देतो. देवानं जागा दिली. अढळपदी बाळ बैसविला.
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, क्षीराचा सागर उपमन्या, क्षीराचा सागर आ क्षीराचा सागर उपमन्या, क्षीराचा सागर उपमन्या, बैसविला बैसविला ध्रुव, बैसविला ध्रुव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय श्री राधे
श्री राधे श्याम.
श्याम.
आमचा देव किती उदार आहे सांगू. सांगितलं, अरे तुला मी आढळपद देऊन टाकतो. कोणतं आढळपद? कोणतं आढळपद? जे पद कधीच त्या ठिकाणी सरकत नाही, हलत नाही. सगळे नक्षत्र जातील, सगळे तारे जातील, सगळं या पृथ्वीवरच जाईल, पण तुला जे मी आढळपद देतोय ना ते पद त्या ठिकाणी कधीच जाऊ शकत नाही. अशा प्रकारचं ते पद आहे. कोणतं पद सांगू का? त्याला ध्रुवपद म्हणतात आपल्या भाषेमध्ये. आता आपल्या गावातील भजनी मंडळी सुंदर हरिपाठ घेतायत ना, प्रत्येक अभंग म्हणतायत, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटावरी ठेवून या. प्रत्येक अभंग जागेवर हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. स्टेजकडे येतात, इकडं आल्यानंतर इथं पायरीवरती बसतायत आणि ध्रुवाला आता मात्र आनंद झाला. आता ध्रुवबाळ उठून बसला. उठून बसल्यानंतर आता एकदा अशी कॉलर अशी टाईट केली. आहे का कॉलर टाईट करायला? आणि असं मोठ्याने हात करायला लागला आणि हसायला लागला. हा, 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 हा. अरे हा, हा, हा. अरे काय त्या सुरुचीनं मला बापाच्या मांडी बसायला दिली नाही. अरे या जगाच्या पाठीवर ज्याला जी जागा मिळाली नाही त्या विष्णू भगवंताना मला ती जागा दिली. चेहरा अतिशय प्रसन्न झालेला आहे, मन अत्यंत त्या ठिकाणी तृप्त झालं. आणि आता आपल्या राज्याकडं ध्रुवबाळ पुन्हा निघून गेले. ध्रुवबाळ आता पुन्हा स्टेजकडे येत आहेत. बरं तिकडं जा, तिकडं जा, राज्याकडे जा, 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 राज्याकडे जा. तुम्ही कशाला आमच्याकडे थांबता? काम झालं ना आता. हा, ते आपापल्या राज्याकडे पुन्हा निघून गेले. आता आजची कथा या ठिकाणी विराम पावते. आता आपल्या कथेचा वेळ होऊन गेलाय, साडे दहाला तशी.